दररोज आपण देवपूजा करतो, देवांची सेवा करतो, पण कुळदेवीच्या या महत्त्वाच्या चार गोष्टी आपल्याला करायलाच पाहिजे. तर मूळ स्थानावर जेव्हा आपण दर्शनाला जातो तेव्हा सोबत आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट घेऊन जायची आहे. महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या ते सांग. कुळाचं रक्षण करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असावा. टाक नसला तर कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती असली तरीही चालतं. रोज कुलदेवीचा एक माळ मंत्रजप करावा. तिच्या वारानुसार उपवास करावा. म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीच्या दर्शनाला जावं, देवीचं दर्शन घ्यावं. घरातील स्त्रीने कुलदेवीची आवर्जून ओटी भरावे. कुलदेवीच्या मूळ स्थानी दर्शनाला जाताना सोबत नारळ, फूल, प्रसाद, साडी हे तर आपण घेऊन जातो, पण घरातून जाताना गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या, गव्हाचं पीठ, बेसन पिठाचे लाडू, गुळाची पाव किलोची भेली हे सोबत न्यावं. याचा नैवेद्य देवीला दाखवावा. त्या नैवेद्यातूनच थोडासा.